पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर दोन हजार चोवीस वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळी वातावरणात संपन्न. सोलापूर पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर दोन हजार चोवीस वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक तीस जून रोजी सकाळी दहा वाजता सिद्धेश्वर पेठ येथील महर्षी मार्कंडेय मंदिर येथे खेळीमेळी वातावरणात संपन्न झाला. या बैठकीचे अध्यक्षस्थानी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष श्री सुरेश पलमारी हे होते. याप्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी महापौर जनार्दन कारमपुरी, मुरलीधर अरकाल, रामचंद्र जन्नू, रामकृष्ण कोंड्याल, नरसय्या इप्पाकायल, राजमहेंद्र कमटम, अंबादास बिंगी, संतोष सोमा, भूपती कमटम, राम गड्डम, अशोक बल्ला, नितीन मार्गम आदींच्या प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी दयानंद कोंडाबत्तीनी, व्यंकटेश कोंडी, नागेश सरगम, राजू कट्टा, महेश धारा भंडारी आदींनी समाजातील व समाज बांधवाचे विविध प्रश्न मांडले. यामध्ये प्रामुख्याने पद्मशाली शांतीधाम येथील समस्याबाबत तसेच मूर्तिकारांचे समस्याबाबत, मार्कंडेय शॉपिंग सेंटर गाळ्यांचे थकीत भाड्यासंदर्भात, त्याचप्रमाणे बुर्ला मंगल कार्यालय, कोंडी मंगल कार्यालय, बोंबडेल मंगल कार्यालय आदी समस्यावर चर्चा होऊन बैठक पार पडली. या बैठकीस पद्मशाली युवा संघटनेचे सर्व पदाधिकारी व समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.